करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पाणी कुठं मुरतंय हे कळत नाही.
आमच्यासारखा सामान्य माणूस गेला तर तिथे कोण दाद घेत नाही. मी तक्रार केली, समजा अर्ज वगैरे दिला, तो काय कुठं टोपलीतच जातोय.
नगरसेवकांनी नगरसेवकांनी जर तोंड बघून काम केलं तर हे चुकीचं आहे.
त्यापेक्षा गटारी बंद ठेवा ना तुम्ही.
ना हा मग आले कसं म्हणता तुम्ही? मग आलेलेच नाहीत ना इथं. मग दोन महिने आम्ही घरफाळा तटविला तर त्याला दंड लावतं का नाही? पाच पाच वर्ष गटरीची एवढी दुरावस्था असताना जर तुम्ही बघत नसेल, लक्ष देत नसेल तर काय करावं जनतेनं?
नमस्कार, मी नीता पोदार, लाईव्ह मराठीचा पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. गेले किती दिवस झालं पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमातून आपण लोकांच्या समस्येपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहोत. आज आपण आलो आहोत चिपुगडे तालीम प्रभाग क्रमांक एकोणतीस येथील लोकांच्या समस्या आपण आज जाणून घेणार आहोत. सर, काय सांगा, गेले किती दिवस झालं, कित्येक वर्ष झालं नगरसेवक नाही आहेत महानगरपालिकामध्ये, सगळं महानगरपालिका प्रशासन काम करते, तुम्ही त्यांच्या कामाला स समाधानी आहात का?
नाही, समाधान नाही. नगरसेवक आमचे जोही पूर्वी होते ते करत होते, आता त्यांनी करतात, पण जसं पाहिजे तसं आम्हाला त्यांचं सहकार्य लाभत नाही. काही अधिकारी स्वच्छता आरोग्य कर्मचारी वगैरे आहेत, बाकीची जी पूर्तता आहे ती पूर्तता आम्हाला समाधानकारक नाही आहे.
सध्या तुमच्या प्रभागामध्ये कोणत्या समस्या आहेत?
आता स गट गटरचं आहे, गटरचं थोडेसे साफ करतात, त्यांच्या ड्रेनेज आहे, गटर आहे, बाकीच्या अनेक तशा समस्या आहेत.
गटर आहे, ड्रेनेज आहे,
त्यांनी बघितले तर चावीचे पाणी येत नाही आमच्या इकडं, पाण्याचं रस्ते जे अपुरे आहेत, गटरचे जे आहेत ते ड्रेनेजची कामं आहेत थोडी बहुत जे पूर्वीच्या आमच्या नगरसेवकांनी चांगले केलेलं आहे, पण ते जे अपुरे राहिले त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांनी तरी काय करणार?
रस्ता आहे.
त्यांच्यानंतर जे प्रशासनानं बघायला पाहिजे होते ते प्रशासन पाहिजे तितकंसं लक्ष देत नाही, असा आमचा ठाम आरोप आहे.
तुम्ही आता प्रशासनाला काय सूचना देणार?
आमचे रस्ते, गटर्स, पाण्याची सोय जी पाणी येत नाही, अपुरं पाणी पुरवठा होतो आहे, नागरिकांच्या हाल होत आहेत पाण्याचं, पाण्यासाठी भटकंती करावी लागते, स्त्रियांचं बा जेवणाची वेळ कधी अवेळी पाणी, त्यांचं पाण्याचं एक नियम नाही, कधी सकाळी येते, कधी दुपारी येते, कधी कुठे येते, तर पाण्याचा नियम जरी एकसारखा असेल तर स्त्रियांची जी भटकंती आहे ती थांबेल. आणि पुरुषांची बाकीचे ड्रेनेजच्या कामाबद्दल किंवा आरोग्य ह्याच्याबद्दल त्यांनी ते जे आहेत पूर्वीचे नगरसेवक त्यांनी सहकार्य करून ते जे कर्मचारी थोडे बहुत येतात, पण बाकीचे म्हणावं तसं ते हे होत नाही एवढं.
तुम्ही महानगरपालिका प्रशासनाच्या कामकाजाला दहापैकी किती गुण देणार?
तसं काय आता गुण देऊन काय <laughs> फायदा काय आहे, चांगलं करावं एवढीच अपेक्षा आहे. गुण
प्रशासन प्रशासन गुण देण्यात काय अर्थ आहे? काय अर्थ नाही, कारण का त्यांच्याकडे सुद्धा फारसं मन मनुष्यबळ नाही, पाठबळ नाही, म्हणजे ते म्हणावे तसे कर्मचारी नाहीत.
गुण देण्यात अर्थ नाही.
जे कर्मचारी पूर्वीपासून हे झाल्यात, रिटायर झाल्यात, त्याबद्दल त्यांनी भरलेले नाहीत, त्यामुळे ती सुद्धा पूर्ण करू शकत नाहीत समस्या कोणाच्या.
अपुरा अपुरा अपुराच कर्मचारी पाहिजे,
हां,
आता नगरसेवकांची निवडणुका व्हावी का नाही, काय वाटते तुम्हाला?
वा व्हायलाच पाहिजे.
व्हायला पाहिजे, व्हायलाच पाहिजे, कारण का त्याशिवाय प्रगती होणार नाही, लक्ष कोण घालणार नाही. नगरसेवक नसल्यामुळं कोणीकडे लक्ष देत नाही आणि इथला एखादा जर सामान्य माणूस जर तिकडे गेला तर तिची दखल घेतली जात नाही.
त्यामुळे नगरसेवक असणं गरजेचं आहे.
तिथं तुम्ही तक्रार वगैरे करायला गेल्यावर काय कारणं काय सांगितलं जातं?
अ, मा हे अपुरं आहे, आपलं कर्मचारी अपुरे आहेत, म्हणजे प्रशासनाकडे त्यांच्याकडे हे नाहीच आहे.
कर्मचारी
जे द्या जे काय ते सुविधा द्यायच्या आहेत तेवढं त्यांच्याकडे हे नाही आहे.
त्यांच्याकडे मनुष्यबळ कमी पडतं आहे त्यांच्याकडे. मनुष्यबळ कमी असल्याकारणानं त्यांना सांगूनसुद्धा फायदा होत नाही, कारण त्यांच्याकडे जो अपुरा म मनुष्यबळ किंवा कर्मचारी साठा असल्याकारणानं ती घेतात, आश्वासन देतात, करूया, देंगे दिलाएंगे, फक्त आश्वासन आहे. सरकार मोठ्या सरकार, केंद्र सरकार सरकार आश्वासनाची खैरात नको, प्रत्यक्षात कामकाजावर लक्ष पाहिजे एवढंच. त्यांनी सहकार्य केलं, आमचं काही नाही. फक्त नगरसेवकांची जर निवडणूक लागली, पूर्वीचे नगरसेवक आमचे उत्तम होते, त्यांच्याप्रमाणे तसंच नगरसेवक मिळावा आणि आमच्या भागात लक्ष द्यावं एवढीच अपेक्षा आहे.
अ, नगरसेवक होते तेव्हा कामकाज कसं होतं आणि आता कामकाज कसं आहे?
छान होतं, एकदम छान होतं. नगरसेवक होते त्यावेळी छान होतं, आताही आहे, पण त्यांनी जितकं करत होते तितकं नाही, पर्सेंटेज थोडंसं कमी आहे. नगरसेवक उत्तमच होते, का प्रश्नच नाही त्यांचा.
काय सांगाल याबद्दल? नगरसेवक नाही आहेत प्रभागांमध्ये, कामकाज कसं चालेल?
नाही, नगरसेवक नाही आहे त्यामुळं सो आता सांगितलं तसं ग गटारी व्यवस्थित हे करत नाही, म्हणजे कोणाकडे तक्रार करायची कळत नाही ना. आणि पाणी येत नाही वेळेवर, एक दिवस सकाळी येते, एक दिवस संध्याकाळी येते, टायमिंग सगळ्या चेंज झाले. कचऱ्याची गाडी येत नाही आहे आता दोन चार दिवस कचऱ्याची गाडी नाही आलेली.
हो, दोन तीन दिवस झाले कचऱ्याची गाडी नाही.
मग तुम्ही अ, या तक्रार कधी महानगरपालिकेला दिला नाही? म्हणजे महानगरपालिकेने कधी नंबर दिला नाही? आता नगरसेवक नाही आहेत की या या नंबरवर आम्हाला कॉल करा, आम्हाला तक्रारी करा?
नाही, नाही दिलेलं, नाही कधी दिलेलं
मग तुम्ही अशा प्रॉब्लेम्स आल्यावर कुणीकडे कुणाला सांगताय?
तसं नाही, सांगायलाच येत नाही ना आता.
सांगायला नाही.
मग आता नगरसेवकाची निवडणूक व्हावी का नाही, काय वाटतं तुम्हाला?
नाही, व्हायला पाहिजेच ना आता.
व्हायला पाहिजे की.
किती दिवस हो ते कोरोनाच्या ह्याच्यापासून, हो तेव्हापासून नाही आहेत आता, म्हणजे चार पाच वर्ष नाही आहेत.
होय, तेव्हापासून नाही.
व्हायला पाहिजे निवडणूक.
महानगरपालिकेला काय सूचना देणार आहे तुम्ही आता?
नागरिकांच्या सुखसोयींची पूर्तता करा आणि रस्ते, गटारीची कामं हे सगळं व्यवस्थित करा. पाणी मुख्य म्हणजे.
काय समस्या आहे तुमच्या प्रभागांमध्ये?
तेच की गटारीच्या पाण्याचं, तेच की समाधान. हो, कचरेवाली गाडी येत नाही.
ते समस्या. मग या कधी तुम्ही अ, दिला नाही तक्रारी महानगरपालिकेला?
नाही नाही.
कधी ट्राय?
नाही, कसे एक दिवस अडाणी येते ना, त्यामुळे नाही काय एवढी कोण तक्रार केलेली. पाणी पण असं टायमिंगला येते.
नाही, पण निवडणुका आज होतील उद्या होतील याच्यावरती आम्ही थांबलो ना, होय की नाही?
न
मग महानगरपालिकेच्या कामकाजाला तुम्ही दहापैकी किती गुण देणार?
नाही.
गुण नाही देणार. मग आता नगरसेवक जेव्हा होते तेव्हा कसं कामकाज होतं आणि आता आता कसं कामकाज चालू आहे?
नगरसेवक होते त्याला होतं व्यवस्थित काम, आता थोडंसं ढिलं आहे.
मग तक्रारी तक्रारी दिल्या दिल्या कामं होत होती.
हां, होतं ते मात्र.
येऊन ते स्वतः लक्ष घालून कामं करून घेत होते.
हो.
जातीनिशी लक्ष देत होते.
लक्ष देऊन इथे येऊन भागात विचारून कामं करून जात होते ते.
आता महानगरपालिका प्रशासन सगळं प्रभागाचं कामकाज बघतंय, नगरसेवक नाही, तुम्ही त्यांच्या कामकाजाला समाधानी आहात का?
आता प्रशासनाच्या ह्याच्यावर अवलंबून आहे. जे नगरसेवक जे जातीनिशी पाहत होते कुठल्या अडचणी भागात आहेत किंवा काय आहे ते पाहिलं जात नाही, कारण प्रशासन प्रशा कर्मचारी वर्ग पण कमी आहे आणि परत जे आपल्याला कामं करायची आहेत त्यासाठी फंडची पण जी उपलब्ध कर केली जाते, म्हणजे आमदार फंड असेल, खासदार फंड असेल, तर नगरसेवक असतील तर ते फंड्स तिकडून आणू शकतात. आता पाणी जवळजवळ आपले उपसा केला जातो शंभर टक्के, त्याच्या सत्तर टक्के बिलिंग होते, म्हणजे तर सत्तर तीस टक्के बिलिंग कुठं जातं आहे, पाणी कुठं मुरतं आहे हे कळत नाही. उत्पन्नाचं स्रोत वाढवणं गरजेचं आहे कॉर्पोरेशनचं, त्याशिवाय आपल्याला सुद्धा कामे करता येणार नाहीत, फंड सहभागी कामे करताच येणार नाही.
सध्या प्रलंबित प्रश्न काय आहे तुमच्या प्रभागाचे?
आता आमच्या प्रभागामध्ये काय विशेष म्हणजे आता पाणी समजा किंवा गटरी हेच आता, आणि काय तिथे कॉर्पोरेटर पण हे प्रशासन हे पण नाही कार, त्यामुळं अवघड होते ते सांगायचं कोणाला. आमच्यासारखा सामान्य माणूस गेला तर तिथं कोण दाद घेत नाही, जे ते आपल्या नादातच असतं. एवढं नव्हे, सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे.
कधी तुम्ही द तक्रारी केलाय?
नाही, मी कधी तक्रार केलेली नाही. काय तक्रार असून तिथे कोण दादच घेत नाही तो. काय आम्ही तक्रार केली समजा, अर्ज वगैरे दिला, तो काय कुठं टोपलीतच जातोय, त्याच्या समक्ष येऊन कोण बघताय तिथं, कोण बघत नाही आणि काय नाही.
अ, जेव्हा नगरसेवक होते तेव्हा कसं कामकाज होतं आणि आता कसं कामकाज?
त्यांना काय काय असलं तर आम्ही अडचण त्यांना सांगत होतो. तिथे रस्त्यावर जरी भेटले की नाही त्यांना आम्ही बोलवून सांगत होतो, बाबा इथं कचरा दाटला आहे, इथं पाणी येत नाही, ते सगळं सांगत होतो. ते करत होते त्यावेळेला, पण आता कोणच नाही हो.
महानगरपालिकेला काय सूचना द्यायच्या आहे, काय सांगायचं आहे तुम्हाला त्यांना?
हे कामकाजही झालं आहे, व्यवस्थित झालं पाहिजे, एवढं दुसरं काय नाही. जे जनतेची जी अपेक्षा असते की नाही ती प्रशासनानं सोडवली पाहिजे हो, ते आता कोण सोडवत नाही, ती सोडवली पाहिजे त्याने येऊन, दुसरं काय नाही आमचं अपेक्षा.
सध्या महानगरपालिका प्रशासन सगळं सगळं प्र प्रभागाचं कामकाज बघायला लागलं आहे. तुम्ही महानगरपालिकेच्या कामकाजाला समाधानी आहे?
नाही, आता नगरसेवक तर नाही, प्रशासन आहे. तर प्रशासनानं आपल्या जबाबदारीनं काम केलं पाहिजे. तर आम्ही कित्येक वेळा तक्रारी केल्या, इथल्या भागातला जो प्रतिनिधी कॉर्पोरेशनचा आहे त्यांना देखील दाखवलं, तर ते म्हणतात आमच्याकडे निधी काही नाही. आता भागात असं झालेलं आहे की नगरसेवक जे होते पहिला त्यांनी आता कामं केलेले आहेत, नाही असं नाही, तर ज्या चांगले गटरी गटारी होत्या त्याच केलेल्या आहेत आणि ज्या खराब आहेत त्या केलेल्याच नाहीत. तर ह्याच्यावर आता तर प्रशासनानं लक्ष द्यावं. गटारीची इतकी दुरावस्था आहे की ती बघू शकत देखील नाही.
सध्या प्रलंबित प्रश्न काय तुमच्या प्रभागाचे?
प्रभागाचे पाणी मुबलक मिळाला पाहिजे. पाणी एकतर एकच तास येतं संध्याकाळी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे गटारी आता स्वच्छ वगैरे हे आहे बऱ्यापैकी.
आता नगरसेवकाच्या निवडणुका तीन चार वर्ष झाले झालेल्या नाहीत, मग तुमचं काय म्हणणं आहे, नगरसेवकाच्या निवडणुका व्हायला पाहिजे की नको, की महानगरपालिका प्रशासनानं सगळं कामकाज बघून दे?
हां, कसं आहे, नगरसेवक आणि नगरसेवकांनी जर तोंड बघून काम केलं तर हे चुकीचं आहे. मला मतदान पडलं नाही पडलं हा त्यांचा त्यांचा भाग आहे.
आणि हा जनतेची इच्छा आहे, त्यात कोणी काही करू शकत नाही. नगरसेवक असणे किंवा नसणे, प्रशासनानं स्वतःहून बघून हे काम केलं पाहिजे की बाबा कॉर्पोरेशनने एक दोन अधिकारी फिरवले पाहिजे, कुठं रस्ता खराब आहे, कुठं गटार खराब आहे, त्याचं काय तर दखल घेतली पाहिजे, त्याच्यावर निधी खर्च केला पाहिजे, अशा आमची इच्छा आहे.
नगरसेवक होते तेव्हा कामकाज कसं होतं आणि आता कामकाज कसं? नगरसेवक होते तेव्हा कामकाज होत होतं पूर्ण?
नगरसेवक होतं तेव्हा काम त्यांना निधी मिळेल तसं त्यांनी काम केलेलं आहे. तर आता आमच्या इथे आता गटरीचा प्रॉब्लेम आहे गेले दहा वर्ष, तिकडे कोण लक्षच देईना झाले.
महानगरपालिका प्रशासनाच्या कामकाजाला तुम्ही दहापैकी किती गुण देणार?
महानगरपालिके प्रशासनाच्या गुणाला मी तर पाच मार्क देईन.
प्रभागामध्ये प्रलंबित प्रश्न काय आहेत?
गटरीचं हे आहे आणि आता घुशी येते. आता बाथरूम सगळं मात्र केले, संडास बाथरूम सगळं मात्र आहे. आणि मी दोन तीन वेळा गेलो नंदू मोरेंच्याकडं, त्यांनी काय दाद आणि फिर्याद घेतली नाही आहे. त्यामुळे आमची एवढंच आहे की गटर करून द्यावी.
काय म्हणजे कारण काय सांगतात तिथे गेल्यावर?
तिथे गेल्यावर सांगतात की आम्हाला इकडचं मतच मिळालेलं नाही आहे.
मग तुम्ही महानगरपालिकेवर तक्रार केली नाही?
नाही नाही नाही. आता तुम्हाला मी सध्या दाखवतो आमच्या घरात, आमच्या सध्या घरात आता हाच घुशी आहेत. आमचं बाथरूम संडास बघितलं तर म्हणतील काय केलं हे घुशीनं. आमची लहान मुलं आहेत, त्यामुळं आम्हाला हे करणं भागच आहे. आता
मग आता तुम्हाला नगरसेवक पाहिजे की नको प्रभागामध्ये तुमच्या?
आता क मी कसं सांगणार, सगळ्यांचं मत पाहिजे ना, मी एकटी बोलून काय फायदा आहे.
पण मग तुम्ही देणार की नाही त्यांना?
नाही त्यासनी देणार आता आम्ही, मी तोंडावर सांगणार मी देणारच नाही म्हणून.
मग दुसरा कोणता नगरसेवक चालेल का?
चालेल की, त्यानं पण काम करायला पाहिजे ना, नुसतं येऊन तरी काय करायचं आम्हाला. हां, नुसतं येऊन काय हे करणार नाही, मला हे काय पटत नाही आहे. तुम्हाला निधी मिळून ज्या गटरी चांगल्या होत्या तिथं तुम्ही केला, आणि मी पाच सहा वेळा जाऊन तुम्ही आमच्या इथं दादानी फिरायला, आता किती गटरी आहेत बघा इथं, आणि सगळ्यांच्या घरात उकरलेला आहे. तुम्हाला आत्ता पाहिजे तर आमच्या घरात दाखवतो, चला, आम्ही जर खोटं बोलत असेल तर.
मग आता तुम्ही महानगरपालिकेला काय सूचना द्यायची? तुम्हाला काय तक्रारी काय करायची तुमच्या?
हे गटरीचंच करायचं आहे, ग गटर आणि रस्ता, आणि पाणी काय येतच नाही, एक तासभर पाणी येते आमच्या चाव्यासनी.
आता तुमच्या प्रभागामध्ये समस्या काय आहेत सध्या, तुम्हाला काय सांगायचं आहे महानगरपालिकेला?
हेच की गटारी उघड्या आहेत, घाण लोकं टाकणार, मग घुशी होणार. त्यापेक्षा गटारी बंद ठेवा ना तुम्ही. मुलं खेळू शकत नाही, गाड्या जाता येत नाही, मग सगळी अडचणच होती. आणि हे सगळं पोकळ केलं आहे, सगळ्यांची घरं पोकळ.
नगरसेवक होतो तेव्हा कामकाज होत होतं, तर तेव्हा तेव्हा असं कामकाज वगैरे पूर्ण होत होतं तुमचं?
हां, नाही नाही, इथे सगळी अर्धवटच काम आहे.
निवडणुका बंद झाल्यात नाही तसं सगळं बंद झालं इथं, आणि येणं जाणं पण सगळ्यांचं बंद झालेलं आहे, असं झालेलं आहे. निवडणुका होत्या तेव्हा आपली येत होती, बघत होती, जायत होती.
परत कोण आलेलं नाही आणि काय नाही. तिने या नगरसेवकांनी या इथले कोणी पण सांगा की पाच वर्ष तिथं आलेले आहेत म्हणून, कोणी सांगावं. तुम्ही बघितलं पाच वर्षात केव्हा आलेले ना? हा, मग आले कसं म्हणता तुम्ही? मग आलेलेच नाहीत ना इथं. मला सांगा, कॉर्पोरेशन आमच्याकडनं घरभाडा घेतं का नाही? मग दोन महिने आम्ही घरभाडा तटविला तर त्याला दंड लावतं का नाही? मग का मग आम्ही कशाबद्दल द्यायचं? हे कॉर्पोरेशनची जबाबदारी आहे ना.
तुमच्या
तुम्ही जर घरभाडा जर भरले नाही दोन महिने तर तुम्ही दहा टक्के हे लावता, अठरा टक्के दंड आहे. मग हा घेते का नाही? दोन महिने नाही भरलं तर मी तर पाच पाच वर्ष गटरीची एवढी दुरावस्था असताना जर तुम्ही बघत नसेल, लक्ष देत नसेल तर काय करावं जनतेनं?
अ, महानगरपालिका कधी तक्रार केल्या नाही तुमच्या समस्येबद्दल तुम्ही?
नाही, आम्ही महानगरपालिकेला तक्रार केलेलीच नाही ना. नगरसेवक होते तेच बघत होते. आम्ही इथे अ, य- अमर म्हणून इथले हे आहेत प्रतिनिधी आता कॉर्पोरेशन, त्यांना आम्ही सांगितलं.
जेव्हा नगरसेवक नव्हते तेव्हा, आता आता तीन चार वर्ष
मुकादम, हां, मुकादमाला आम्ही सांगितलेलं आहे. मग ते काय म्हणतात, आम्ही लक्ष देऊ शकत नाही, काय नाही, प्रशासन बघते, हे हेच असे सगळे उडवाउडवीचीच उत्तरं चालू आहे.
कोल्हापूर महानगरपालिकेला कधी तक्रार केली नाही का तिथे?
नाही नाही केली नाही.
ते कोल्हापुरात सर्व ठिकाणी अमृत योजनेची पाईपलाईन टाकलेली आहे प्लॅस्टिकची नवीन. याच फक्त बोळात ती अमृत योजनेची पाईपलाईन पाण्याची टाकलेली नाही, त्यामुळे त्या पाण्याला प्रेशर येत नाही, काय नाही.
मग तुम्हाला काय सांगायचं आहे महानगरपालिकेला?
मग इथली अमृत योजनेची पाईपलाईन टाकणे अत्यंत गरजेचं आहे.
तर आपण पाहिलं चिपुगडे तालीम प्रभागातील नागरिकांच्या समस्या. अशाच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. कॅमेरामॅन रवींद्र बागासह मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.